सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक काही दिवस झालं विद्यार्थ्यांची मॅसेज होती की सर कट ऑफवरती व्हिडिओ बनवा, कारण की दोन हजार बावीस तेवीसला आपण जो कट ऑफ दिलेला होता किंवा दोन हजार एकवीसला पण दिलेला होता, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर दोन हजार बावीस तेवीसचा जो शहाण्णव पॉईंट पं पन्नास टक्के कट ऑफ हा बरोबर लागलेला होता आपला. ह्याच्यामध्ये मग लावत असताना पूर्ण सगळ्या गोष्टींचा विचार करून कट ऑफ लावलेला होता आपणही, म्हणजे फिजिकलच्या अगोदर प्रत्येक कास्ट वाईज, प्रत्येक समांतर आरक्षणावाईज, प्रत्येक कम्प्युटर आरक्षणावाईज अशा पद्धतीनं प्रत्येक जागेचा कट ऑफ आपण प्रत्येक जागेचा कट ऑफ सांगतोय तो तुमच्यापर्यंत लावलेला होता. महाराष्ट्रामध्ये त्यावेळी एकटाच व्हिडिओ बनवलेला होतो आणि ते cut off as it is लागलेलं होतं, लक्षात ठेवायचं, एक चार पाच टक्के चुकलेले होते. सो अशा पद्धतीनं परत एकदा ज्या विद्यार्थ्यांचा विश्वास होता त्या विद्यार्थ्यांची मेसेज आला की सर कट ऑफ कसा लागणार, फिजिकलचा कसा लागणार तेवढं सांगा, लिकेज राहू दे वगैरे वगैरे. तर आज थोडक्यात जे काही कट ऑफ असेल पाठीमागच्या पोलीस भरतीचा आणि ह्यामध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत किंवा कट ऑफ कसा लागणार किंवा कशा पद्धतीने हे सगळी प्रोसेस असते, हे सगळे घटक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोस्ट करतोय. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. कालची एक अपडेट सांगतोय की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधले मुंबई जिल्हा चालक आणि शिपाई जॉईनिंग आलेले आहेत, जवळजवळ सहासष्ट आणि छप्पन अशा पद्धतीनं दोन्ही घटकाचे जॉईनिंग आलेले आहेत. त्याची लिस्ट आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकलेले आहेत, जे कोणी विद्यार्थी असतील त्यांनी टेलिग्रामवरती जाऊन तुम्ही बघायचं आहे आणि ती डाउनलोड करून घ्या. त्या पद्धतीनं येत्या सोळा तारखेला कधी तुम्हाला जॉईनिंग आलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अभिनंदन आणि तुम्हाला ट्रेनिंगसाठी शुभेच्छा. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस एकवीस एकोणीस अशा पद्धतीने सगळ्या भरती, ही चौथी भरती तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. सो महाराष्ट्र पोलीस भरतीचं कट ऑफ लावत असताना किंवा स्पेसिफिक कोणकोणत्या जिल्ह्याचं कट ऑफ लावत असताना एकंदरीत कशा पद्धतीने कट ऑफ लागला जातोय, फिजिकलचा असू दे किंवा लेखीचा असू दे किंवा ओव्हरऑल मेरिट असेल. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसचा कट ऑफ आपण लावलेला होता. त्यावेळी मुंबईचा तर मी शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के कट ऑफ हा बरोबर आलेला होता. त्यावेळी पूर्ण म्हणजे सामाजिक आणि समांतर आरक्षणापासून ते प्रत्येक कम्प्युटर आरक्षणाचा कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला, पूर्ण पूर्ण एक एक कास्टचा कट ऑफ सांगतोय, एक एक सगळ्या जे काय अदर रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये फिमेल असेल, त्या पद्धतीनं बाकी एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील किंवा होमगार्ड असतील किंवा स्पोर्ट्स कोटावाले असतील किंवा बाकी सगळेच, या सगळ्यांचा कट ऑफ लावलेला होता. आणि यानंतर मग आणि परत विद्यार्थ्यांचे प्रश्न आले की सर फिजिकलला असंच लागणार का कट ऑफ किंवा कसा लागणार, तर थोडक्यात सांगतोय की कट ऑफ कसा लावला जातोय. एकंदरीत तुमच्या जागा, आता असणारी जागा समजा आपण पंधरा हजार सहाशे एकतीस पकडूयात, त्यात एस आर पी एफ चालक आणि पदोन्नती आणि ह्या त्या सगळं राहिलेलं आहे. नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती असेल किंवा विमानतळ परवा झालं तिथे एकशे आठ पोलीस पोलीस जे आहेत शिपाई किंवा जे काही वर्ग दोनपासून वर्ग एकपर्यंत जे आहेत त्यांची गरज भासलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एक पन्नास साठ कॉन्स्टेबल आहेत त्याची सुद्धा एंट्री इकडे होईल. अशा पद्धतीनं या जागा वाढत राहतील. पण तुर्तास आपण पंधरा हजार सहाशे एकतीस जागा जर पकडल्या तर ह्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागेसाठी असणारी कॉम्पिटिशन किती, जसं पाठीमागच्या ज्या जागा होत्या त्याला जवळजवळ चौदा पंधरा लाख अर्ज होते, ह्यावेळी कॉम्पिटिशन वाढलेले आहे. कारण की सरसकट सगळ्यांना वयमध्ये वयावाढमध्ये सूट दिलेली आहे, ती इन होणार, परत बारावी पास झालेली ती इन होणार, परत दोन वर्षे ज्यांची ज्यांची बारावी पास झाली ती सुद्धा मुलं याच्यामध्ये इन होतील. अशा पद्धतीनं ह्याच्या ह्यावेळीची कॉम्पिटिशन ही वाढणार हे मात्र नक्की आहे. सो एकंदरीत रिक्त जागा किंवा जे काही पोलीस भरतीची संख्या पडेल त्याच्यासोबत जेवढे काय अर्ज येतील ह्याच्यावरती सगळ्यात जास्त हा कट ऑफ असणार आहे. दुसरी गोष्ट, आता प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ हा वेगवेगळ्या पद्धतीचा असणार आहे, कारण की जिथं जागा कमी असतात तिथं मुलं कमी फॉर्म भरतात, तिथं मुली कमी फॉर्म भरतात, जिथं जागा जास्त आहे तिथं मुलं जास्त फॉर्म भरतात. फॉर एक्झाम्पल मुंबई वगैरे, फॉर एक्झाम्पल इकडं लहान लहान जिल्ह्यात तिथलं जे काही जिल्हे असतील ते. सो अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ हा वेगवेगळ्या पद्धतीने लागत असतो. त्याचबरोबर जे की एकंदरीत रिक्त जागा प्लस संख्या, आवेदन अर्ज जेवढे काही ॲप्लिकेशन अर्ज येतील ती संख्या, आणि मग पुढे जर बघायला गेलं तर मग प्रत्येक कास्ट वाईज असणारी जागा आणि प्रत्येक कास्ट वाईज असणारी कॉम्पिटिशन ह्याच्यावरती कट ऑफ डिपेंडिंग असतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे क्लायमॅट, सगळ्यात महत्त्वाचं की पोलीस भरती पडल्यानंतर किंवा पडायच्या अगोदर मुलं कितपत तयारीतनं आहेत आणि त्याच पद्धतीनं एकदम पोलीस भरती पडल्यानंतर त्यानंतर ग्राउंडसाठी किती स्पेस भेटतोय ह्याच्यावरती सुद्धा कट ऑफ डिपेंडिंग असतोय. फॉर एक्झाम्पल आता घ्यायला गेलं तर एप्रिल महिन्यामध्ये ती पोलीस भरती पाडणार होते, मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर संपत आला आता, तर जवळजवळ सहा महिने लेट झाले. तर ह्या पिरियडमध्ये मुलं अपडाऊन होतात, अनबॅलन्स व्हायला लागलेत की त्यांना काय कळण झाले, भरतीचं वाता वातावरण पडलं, पोर्टल फेक होतं, लगेच दोन दिवस बेडकं बाहेर आली, ढबाढप नुसता गोळा फेकाल तिथं ग्राउंडवरती, बघितलं मी, नुसतं लॉंग रन, नुसता लॉंग रन, दोन दोन टाइम वर्कआउट दोन दिवस, त्यानंतर परत गायब झाल्यात. मी गेले दहा महिने अकरा महिने ग्राउंडला तग धरून आहे मुलांसोबत, जे ऑफलाईन बॅच आहेत ती सांगतोय, अजिबात इकडे तिकडे काही नाही, सुट्टी बिट्टी काय भानगड नाही आहेत. मला वाटत नाही दोन दिवसाच्या पुढे सुट्टी आम्ही दिलेल्या असतील आतापर्यंत. सो एवढा मोठा फरक यावेळी ह्या स्पर्धेमध्ये जाणून येणार आहे, कारण सलग सलग दिसून येतोय की मुलांच्यामध्ये सातत्य नसते. आणि मग एक टक्का मुलं का जिंकतात, मग एक टक्का मुलं का जिंकतात हा पण एक विषय असतो. सो ह्यांच्यामध्ये सातत्य नावाची गोष्ट नाही आहे, ही सातत्य नावाची गोष्टच तुम्हाला तुम्हाला वर्दीवर घेऊन येणार की नाही ही ठरवत असते. सो पहिली गोष्ट म्हणजे सातत्य पाहिजे. सो भरती पडल्यानंतर आणि भरतीच्या अगोदरचा जो स्पेस आहे ह्याच्यामध्ये मुलं प्रॅक्टिस करतात का नाही करतात का, सोडतात का, ह्याच्यावरती सुद्धा हा सगळा कट ऑफ डिपेंडिंग असतोय. दुसरी गोष्ट, मुलांची मानसिकता, जसं मगाशी बोललोय त्या पद्धतीनं काय नाही बघूया आता, आता होणारच नाही, आता पुढंच जाणार, आता माझी संधी संपली आहे, शेवटचं वर्ष आहे, मला द्यायचे आहे नाही द्यायचे आहे वगैरे वगैरे. कोण म्हणते त्याच्या उलटं, आता माझी शेवटची संधी आहे, काय पण करून वर्दी मारायला पाहिजे, सो आता माझी सगळी परिस्थिती माझ्या हातामध्ये आहे, पाठीमागच्या ज्या गोष्टी चुकल्या त्या परत चुकायला नको, अशा पद्धतीनं सगळ्यांचं बिहेव होते. मग यामध्ये कोण जिंकतंय कोण हारते या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. पण शेवटी शेवटी जे पहिल्यापासून तग धरून आहेत, ज्यांनी खूप कष्ट केले, हार्डवर्क केलाय, ती मुलांची पॉसिबिलिटी जास्त असणार आहे. कारण की त्या यशाला सुद्धा भूक असते, असं मी किती वेळा तर म्हणतोय, त्या वर्दीला सुद्धा भूक असते, त्याची भूक डेली भागवायला पाहिजे. नसेल तर तुम्ही फक्त दोन दिवस उपाशी राहून बघा कसं होतंय. तसंच त्या वर्दीचं पण आहे, तसंच त्या यशाचं पण आहे. सो शॉर्टकट नाही आहे, अजून परत सांगतोय, ते शॉर्टमध्ये कट करत असते. सो शॉर्टकटच्या नादाला लागू नका. आजपासून सांगतोय तुम्हाला की कट ऑफच्या बाबतीत जर फिजिकलचा तुम्हाला कट ऑफ हवा असेल तरी सुद्धा महाराष्ट्र पोलीस भरतीचा ओव्हरऑल कट ऑफ बनवण्याचा प्रयत्न आपण करतोय. तर दोन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत प्रेझेंट करतोय. फिजिकलचा कट ऑफ किती लागेल, कशा पद्धतीने लागेल, पाठीमागचं किती होतं आणि ह्यावेळी काय चेंजेस होणार आहेत. त्याच पद्धतीनं अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची कट ऑफला, की गेल्या वेळी सुद्धा एस सी बी सीचा मॅटर होता, ई डब्ल्यू चा मॅटर होता, त्याच चर्चेचा विषय होता. टोकनवरती फॉर्म भरला, नंतर ते टोकन दाखला आहे तो शेवटच्या डेटच्या नंतरचा निघाला, मग सिलेक्शन होऊन डिस्क्वालिफाय केलं आणि त्यावेळी डिप्रेशनमध्ये गेलो, असं झालं तसं झालं. मग जेवढे होते त्यांची कॉम्पिटिशन कमी झाली, परिणामी एस सी बी सीचा वगैरे कट ऑफ कमी लागायला लागला, ए डब्ल्यू चा कट ऑफ कमी लागायला लागला. अशा पद्धतीनं हे जे आरक्षण आहे तो आरक्षणाचा सुद्धा गोंधळ यावेळी उठलेला आहे, दोन हजार बावीस तेवीसचा सुद्धा उठलेला होता, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने ओव्हरऑल हे कट ऑफ कमी जास्त होत असतात. सो त्याच पद्धतीनं ह्यावेळी मात्र ह्या दोन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्र पोलीस भरतीचा एक टेंटेटिव्ह कट ऑफ कशा पद्धतीने लागू शकतो याच्यावरती व्हिडिओ शंभर टक्के येणार आहे. पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे मगापासून सांगितल्या, ह्या कट ऑफ मॅटर करत असं लक्षात ठेवायचं आणि इफेक्ट हा होत असतो या कट ऑफवरती. सो एकंदरीत आतापासून कट ऑफच्या नादाला न लागता पाठीमागचे काही कट ऑफ बघा आणि तुमची कास्ट कोणती बघा, तुमचं समांतर सामाजिक समांतर आरक्षण कोणतं बघा, त्याच पद्धतीने बाकी सगळ्या गोष्टी कम्प्युटर आरक्षण असेल तर ते नसेल तर तुम्ही प्लेन असाल, प्रत्येक कास्टमधून ओपनमधून असाल तर तुम्हाला कशा पद्धतीने कट ऑफ लागलेला होता त्या कट ऑफपेक्षा तुम्हाला दोन तीन चार मार्क्स जास्त पडतात का विचारा, नसतील तर आजपासून जोरात तयारी करा. नुसतीच पोरं पळतात. आठवड्यातून वन टाइम तुमचं फिजिकलची टेस्ट झाली पाहिजे. पाठीमागपेक्षा तुम्ही एक सेकंद, दोन सेकंद, तीन सेकंद, चार सेकंद जे काय असतील ते प्लस पाठीमागच्या वेळेपेक्षा शंभर मीटरला तुमचं जे काही मायक्रो सेकंदाचा फरक असेल तो टाकता येतोय का बघा, आणि त्याच पद्धतीने शॉर्टपुटमध्ये डिस्टन्स बिस्टन्स वाढतोय का बघा. सो अशा पद्धतीने ह्या गोष्टी तुम्हाला करता आल्या पाहिजेत. काही मुलं आता माझ्याकडे अकॅडमी सोडून आल्या दुसऱ्या अकॅडमीतून, तर त्यांचा विषय असा आहे की सर तीन तीन महिन्यामधून एकदा सुद्धा आमचं टेस्ट घेतलेलं नाही आहे. सो एवढं मोठं हे डिसएडव्हान्टेज आहे. नुसतंच पळवायचा हा विषय नसावा.
मुलांना सात दिवसामध्ये कशा पद्धतीने प्रगती करून घ्यावी आणि मग सातव्या दिवशी ट्रेनिंग कशा पद्धतीने घ्यावं. ऊन वारा पाऊस, परवा सुद्धा आम्ही सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत आम्ही वर्कआउट घेतलेला होता, त्यामध्ये सुद्धा पोरांनी ग्राउंड हे बेचाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीस मार्कापर्यंत मांडलेलं आहे. सो अशा पद्धतीनं प्रत्येक कोचकडे प्रत्येक मुलगीची हिस्ट्री पाहिजे. सो कशा पद्धतीनं काय काय ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि मग तुम्ही कट ऑफचा विचार करायला पाहिजे. तरीसुद्धा सांगतोय, काही मुलांचा एवढा मोठा विश्वास आहे की कट ऑफवरती सर तुम्ही पाठीमागच्या वेळी इतिहास केलेला होता, यावेळी सुद्धा जेवढा सांगतोय तेवढाच कट ऑफ लागणार, त्याच्यापेक्षा कमी येणार नाही, त्याच्यापेक्षा वाढणार नाही, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा होता की कट ऑफवरती काय होईल, तर गेल्या वेळेपेक्षा एक दोन मार्कांनी हा कट ऑफ वर खाली होणार हे मात्र नक्की आहे. म्हणून सांगतोय की पाठीमागचा कट ऑफ सुद्धा बघा आणि त्यावर आता काय करता येईल याचा सुद्धा विचार करा आणि फिजिकलला किती पडतात बघा, सोबत एकाच दहामध्ये आपण क्वालिफाय होऊ शकतो का, त्याच पद्धतीनं पुढं जाऊन आपल्याला लेखीसाठी किती मार्क घ्यायला पाहिजेत आणि आता आपली तयारी किती आहे ह्याचा सुद्धा विचार करता आला पाहिजे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं या कट ऑफच्या बरोबर विचार करता करता बरोबर तुम्हाला तुमचं फिजिकलचं सुद्धा जे काही स्कोअर असेल तो वाढवता आला पाहिजे आणि सेम ॲज लेखीला सुद्धा तुम्हाला वेळ देता आला पाहिजे, तर आणि तरच तुमची यावेळी वर्दी निघणार हे मात्र नक्की आहे. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना पोलीस भरतीमध्ये बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस किंवा स्कोर जेमतेम आहे, कट ऑफच्या काटावरती बसतात, पाठीमागे सुद्धा आपण गेम चेंजर ठरलेलो होतो की कट ऑफच्या काटावरती बसलेले होते आणि त्यावेळी आपली साडेचार हजारची पी डी एफ आपण एक दिलेली होती. त्या साडेचार हजार पी डी एफपैकी त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते आणि मुलांनी त्यावेळी दोन तीन पोस्ट त्र्याहत्तर का चौऱ्याहत्तर मुलांनी डबल तिबल पोस्ट काढलेले होते, आपल्या लक्षात ठेवायचं. त्या पोरांना आपण विनंती केली होती की बाबांनो एक पोस्ट कोणती घ्या आणि बाकीच्या सगळ्या पोस्ट सोडून द्या. त्यावेळी सुद्धा पोरांनी आपल्या लगेच राजीनामा देऊन लगेच पोस्ट सोडलेले होते आणि मग पुढच्या मुलग्याला त्याचा संधी भेटलेली होती. सो अशा पद्धतीनं प्रत्येक विद्यार्थ्याचा विचार इथं केला जातोय. सो तुम्हाला जर गेम चेंजर ठरायचं असेल तर त्यावेळी साडेचार हजारची पी डी एफ प्लस सगळ्या नवीन पी डी एफ मिळून पंधरा हजारची पी डी एफ तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. पंधरा हजार प्रश्नसंच असलेली पी डी एफ महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पी डी एफ आहे. यावेळी तुम्हालाही गेम चेंजर व्हायचं असेल, यावेळी तुम्हालाही दोन तीन पोस्ट काढायचे असतील तर तुम्हाला घर बसल्या पी डी एफ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाचच मिनिटामध्ये भेटणार आहे, फक्त पाच. त्यावेळी साडेचार हजार होते, यावेळी पंधरा हजार आहेत. यावेळी सत्तर प्लस प्रश्न या पी डी एफमधने आणण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. सो अशा पद्धतीनं ज्याला ज्याला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे की पंधरा हजार पी डी एफ असा मेसेज करा, तुम्हाला दोन तीन चार मिनिटामध्ये रिप्लाय येईल. प्रोसेस करून घ्या, लवकर लवकर तुम्हाला घर बसल्या पी डी एफ चालू होईल, पी डी एफ मिळून जाईल. लाईफ टाईम किती वेळा वाचू शकताय, काही करू शकताय. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यातील पोलीस भरतीसाठी कोणत्याही घटकासाठी, शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, सगळ्या पोस्टसाठी तुम्हाला ही पी डी एफ अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्याचबरोबर सगळे विषय, चौदा विषय याच्यामध्ये क्लिअर केले, चार विषय नाही चौदा विषय ह्याच्यामध्ये सगळेचे सगळे विषय क्लिअर केले, लक्षात ठेवायचं. पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील किंवा जे काही असेल, गणित, बुद्धिमत्ता तर पूर्ण सोडवून दिलेलं आहे. पाठीमागचे सगळ्या क्वेश्चन पेपर सतरापासून ते आतापर्यंत सोडवून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं वर्ग दोनचे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे सगळे क्वेश्चन याच्यामध्ये दिलेले आहेत. सगळ्या अँगलने विचार करून समितीचा कल कसा वळला आहे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुमच्यापर्यंत ही पीडीएफ तयार केलेली आहे.
यासोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा फ्री भेटणार आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा डाएट प्लॅन पीडीएफ म्हणतोय. शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी किंवा लॉंग रनसाठी अतिशय महत्त्वाचा डाएट प्लॅन पीडीएफ, एक नॅशनल लेवलचा डाएट प्लॅन पीडीएफ आहे. सकाळी उठल्यापासून वेळेसोबत तुमचा डाएट प्लॅन कसा पाहिजे, म्हणजे ग्राउंडच्या आधी काय पाहिजे, ग्राउंडच्या नंतर काय खायचं, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये पोस्ट केलेल्या आहेत. सो हे सगळं तुम्हाला पंधरा हजार क्वेश्चन प्लस ही डाएट प्लॅन पीडीएफ सगळं मिळून तुम्हाला फक्त मिळते तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. घर बसला हे तुम्हाला पाच मिनिटामध्ये व्हॉट्सअपवरती भेटणार आहे. सो ज्याला ज्याला यावेळी गेम चेंजर ठरायचा, ज्या ज्यावेळी पाठीमागं गरज लागली त्यावेळी आपण साडेसात हजारची पीडीएफ दिलेली होती, यावेळी पंधरा हजारची पीडीएफ आहे. यावेळी मात्र एक दोन पोस्ट न काढता तब्बल तीन तीन चार चार पोस्ट काढायचे लक्षात ठेवायचं, एवढा एकच माणूस आहे. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी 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 वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, घर बसल्या तुम्हाला पाच मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाईल. सो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी कट ऑफ विषयी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला होता की कट ऑफ कशा पद्धतीने लागणार, काय होणार, हे सगळ्या गोष्टी येणाऱ्या ह्या दोन दिवसामध्ये तुम्हाला कळून जातील. त्यासाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या टेलिग्राम आपल्या ह्या युट्यूब चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.